अखेर आकाश ठोसरने दिली प्रेमाची कबुली. सैराट चित्रपटातून अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर घराघरात पोहोचली. महाराष्ट्रात ते दोघं आर्ची प्रशा या नावाने ओळखले जातात. सैराट चित्रपटामुळे त्यांना खूप लोकप्रियता मिळाली आणि त्यांच्या फॅन फॉलोव्हिंगही खूप वाढले. रिंकू आणि आकाश प्रोफेशनल लाईफसोबत खासगी आयुष्यामुळे चर्चेत येत असतात. ते दोघे रिलेशनशिपमध्ये असल्याची चर्चा वारंवार ऐकायला मिळत असते. दरम्यान आता आकाश ठोसरने यावर मौन सोडले आहे. आकाश आणि रिंकू यांची मैत्री खूप चांगली आहे. एकमेकांना भेटल्यावर हे दोघेही आपल्या भेटीचे फोटो सोशल मीडियावर शेअर करतात. या दोघांनी आता लग्न करायला हरकत नाही किंवा हे दोघे एकमेकांना डेट करत आहेर अशा प्रतिक्रिया मिळाल्यावर आकाश आणि रिंकूला याची फार गंमत वाटते. खरेतर अशा फोटोंवर फार मजेशीर प्रतिक्रिया दिल्या जात असल्याने हे दोघे फोटो पोस्ट करून त्याची फक्त मजा घेत असतात. पण हे लोकांचे प्रेम आहे, या प्रेमामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत, हे यश गाठू शकलो आहोत, असे आकाश सांगतो. तो पुढे म्हणाला की, आम्ही दोघेही एकमेकांना डेट करत आहोत, या सगळ्या अफवा आहेत. आम्ही खूप चांगले मित्र आहोत, यापलीकडे काहीच नाही. आकाशला लग्नासाठी कशी मुलगी हवी या प्रश्नावर तो म्हणतो की जी मुलगी बिर्याणी खूप छान बनवेल तिच्याही मला लग्न करायला आवडेल, कारण जिला बिर्याणी बनवता येते तिला कुठलाही स्वयंपाक बनवता येऊ शकतो. मला स्वतःला स्वयंपाक खूप छान बनवता येतो, कारण मी पहिलवान बनण्यासाठी जिथे जात होतो तिथे प्रत्येकालाच स्वतःचे जेवण स्वतःलाच बनवायला लागायचे. त्यामुळे पोळी, भाजी, बिर्याणी असं मी आता सगळा स्वयंपाक खूप छान बनवू शकतो. सैराट चित्रपटातून अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर घराघरात पोहोचली. महाराष्ट्रात ते दोघं आर्ची प्रशा या नावाने ओळखले जातात. सैराट चित्रपटामुळे त्यांना खूप लोकप्रियता मिळाली आणि त्यांच्या फॅन फॉलोव्हिंगही खूप वाढले. रिंकू आणि आकाश प्रोफेशनल लाईफसोबत खासगी आयुष्यामुळे चर्चेत येत असतात. ते दोघे रिलेशनशिपमध्ये असल्याची चर्चा वारंवार ऐकायला मिळत असते. दरम्यान आता आकाश ठोसरने यावर मौन सोडले आहे. आकाश आणि रिंकू यांची मैत्री खूप चांगली आहे. एकमेकांना भेटल्यावर हे दोघेही आपल्या भेटीचे फोटो सोशल मीडियावर शेअर करतात. या दोघांनी आता लग्न करायला हरकत नाही किंवा हे दोघे एकमेकांना डेट करत आहेर अशा प्रतिक्रिया मिळाल्यावर आकाश आणि रिंकूला याची फार गंमत वाटते. खरेतर अशा फोटोंवर फार मजेशीर प्रतिक्रिया दिल्या जात असल्याने हे दोघे फोटो पोस्ट करून त्याची फक्त मजा घेत असतात.
पण हे लोकांचे प्रेम आहे, या प्रेमामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत, हे यश गाठू शकलो आहोत, असे आकाश सांगतो. तो पुढे म्हणाला की, आम्ही दोघेही एकमेकांना डेट करत आहोत, या सगळ्या अफवा आहेत. आम्ही खूप चांगले मित्र आहोत, यापलीकडे काहीच नाही. आकाशला लग्नासाठी कशी मुलगी हवी या प्रश्नावर तो म्हणतो की जी मुलगी बिर्याणी खूप छान बनवेल तिच्याही मला लग्न करायला आवडेल. कारण जिला बिर्याणी बनवता येते तिला कुठलाही स्वयंपाक बनवता येऊ शकतो. मला स्वतःला स्वयंपाक खूप छान बनवता येतो. कारण मी पहिलवान बनण्यासाठी जिथे जात होतो तिथे प्रत्येकालाच स्वतःचे जेवण स्वतःलाच बनवायला लागायचे. त्यामुळे पोळी, भाजी, बिर्याणी असं मी आता सगळा स्वयंपाक खूप छान बनवू शकतो.